नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही प्रश्नसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, रयत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, रयत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच वरीलपैकी सर्व, जनता, प्रजा व तसेच लोक हे रयत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. कोणते व्हिटॅमिन त्वचा तसेच डोळ्यासाठी उपयुक्त आहे? कोणते व्हिटॅमिन त्वचा तसेच डोळ्यासाठी उपयुक्त आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच जीवनसत्व अ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, इंग्रजांनी पहिली वखार कोठे स्थापन केली होती? इंग्रजांनी पहिली वखार कोठे स्थापन केली होती? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच सुरत या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पेशीच्या केंद्रकाचा शोध कोणी लावला? पेशीच्या केंद्रकाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच रॉबर्ट ब्राऊन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? मित्रांनो, द्रोणाचार्य हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच प्रशिक्षण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 2023चा अर्जुन पुरस्कार सुनील कुमार यांना कोणत्या खेळासाठी मिळाला? 2023चा अर्जुन पुरस्कार सुनील कुमार यांना कोणत्या खेळासाठी मिळाला? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कुस्ती या खेळासाठी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, फुलपाखरू खालीलपैकी कोणत्या प्रजातीत येतो? फुलपाखरू खालीलपैकी कोणत्या प्रजातीत येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कीटक या प्रजातीत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, इंडियाज फायनान्स मिनिस्टर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? इंडियाज फायनान्स मिनिस्टर्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच अशोक कुमार भट्टाचार्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात पहिले राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? महाराष्ट्र राज्यात पहिले राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलन कोठे सुरू होणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच पुणे या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, अबुआ आवास योजना कोणत्या राज्यात राबवण्यात येत आहे? अबुआ आवास योजना कोणत्या राज्यात राबवण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे झारखंड या राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 30 आणि 40 या दरम्यान सर्वात मोठी अविभाज्य संख्या कोणती आहे? 30 ते 40 या दरम्यान सर्वात मोठी अविभाज्य संख्या. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 37 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2023 मध्ये भारताने कोणते सागरी देखरेख ठेवणारे विमान श्रीलंकेला सुपूर्द केले? ऑगस्ट 2023 मध्ये भारताने कोणते सागरी देखरेख ठेवणारे विमान श्रीलंकेला सुपूर्द केले? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच डार्नियर 228 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालील शब्दापैकी उभयान्वयी शब्द ओळखा. खालील शब्दापैकी उभयान्वयी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच म्हणून हे शब्द उभयान्वयी शब्द आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात कोठे बिबट्या सफारी निर्मिती करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहे? महाराष्ट्र राज्यात कोठे बिबट्या सफारी निर्मिती करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच जुन्नर या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले बाल न्यायालय कोठे सुरू करण्यात आले? भारतातील पहिले बाल न्यायालय कोठे सुरू करण्यात आले? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच दिल्ली या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, नवीन रॉ प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नवीन रॉ प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच रवी सिन्हा हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती व्यक्ती UNला तीनदा संबोधित करणारी पहिली भारतीय मुलगी बनली? खालीलपैकी कोणती व्यक्ती UNला तीनदा संबोधित करणारी पहिली भारतीय मुलगी बनली? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच दीपिका देशवाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या चित्रपटाने 69व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट जिंकला? खालीलपैकी कोणत्या चित्रपटाने 69व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट जिंकला? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच सरदार उधम हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, बलिदान स्तंभाची पायाभरणी कोठे झाली? बलिदान स्तंभाची पायाभरणी कोठे झाली? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच श्रीनगर या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन गाठण्यासाठी भारताचे लक्ष्य वर्ष कोणते आहे? निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन गाठण्यासाठी भारताचे लक्ष्य वर्ष कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 2070 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, मे 2023 मध्ये भारत गौरवरत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? मे 2023 मध्ये भारत गौरवरत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच फरमान मिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, SM Srivastava यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झाली आहे? SM Srivastava यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झाली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच राजस्थान या राज्याच्या हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पंचायत समितीची स्थापना कुठे केली जाते? पंचायत समितीची स्थापना कोठे केली जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच शहर पातळीवर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पंचायत राज संस्थेला घटनात्मक मान्यता मिळावी अशी शिफारस करणारी समिती कोणती होती? पंचायत राज संस्थेला घटनात्मक मान्यता मिळावी अशी शिफारस करणारी समिती कोणती होती? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच LM Singhvi समिती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पंचायत राज व्यवस्थेतील प्रथम स्तरावर निवडून आलेली कोणती संस्था आणि लोकशाहीचे मूलभूत एकक आहे? पंचायत राज व्यवस्थेतील प्रथम स्तरावर निवडून आलेली कोणती संस्था आणि लोकशाहीचे मूलभूत एकक आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच ग्रामपंचायत ही संस्था हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ग्रामसभेच्या बैठका कोण बोलवतात? ग्रामसभेच्या बैठका खालीलपैकी कोण बोलवतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच ग्रामपंचायत सचिव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, घटनेचा सरनामा कोणी लिहिला आहे? भारतीय राज्यघटनेचा सरनामा खालीलपैकी कोणी लिहिला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा गंभीर सामाजिक गुन्हा मानण्यात आला आहे? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा गंभीर सामाजिक गुन्हा मानण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच कलम 17 नुसार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मालमत्तेचा अधिकार मूलभूत हक्कांच्या यादीतून वगळला आहे? कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मालमत्तेचा अधिकार मूलभूत हक्काच्या यादीतून वगळला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 44व्या घटना दुरुस्तीनुसार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, घटनात्मक उपाययोजनाच्या हक्काशी संबंधित घटना कलम कोणते? घटनात्मक उपाययोजनेच्या हक्कांशी संबंधित घटना कलम कोणते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच कलम 32 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.